आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी, मोदी सरकार जातगणना करणार आहेत तसा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं हा मोठा निर्णय घेतलाय. बिहार निवडणुकीपूर्वी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून जातगणना देशामध्ये झालेली नाहीये, त्यामुळे देशात कुठल्या जातीच्या किती जनता आहे, किती जाती आहेत हे सुद्धा माहिती नाहीये. त्या पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. देशभरात जातगणना होणार आहे, त्यामुळे देशभरात किती जाती आहेत आणि या जातींचे किती लोक आहेत याची माहिती वास्तव हे समोर येईल.
आज दिनांक तीन तीस चार दो हज़ार पच्चीस के दिन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए। यह इस बात को दर्शाता है कि वर्तमान सरकार देश और समाज के सर्वांगीण हितों और मूल्यों के लिए प्रतिबद्ध है।
बिहार निवडणुकीपूर्वी हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. जातगणना होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जातगणना करावी अशी मागणी होत होती, मात्र जातगणना केली जात नव्हती. मात्र अखेर आता जातगणना होणार आहे, त्यामुळे देशातील सर्व जाती, जातींमध्ये किती लोक आहेत ही सर्व वास्तव माहिती समोर येईल. त्यामुळे या सर्व जातींपर्यंत, देशातील या सर्व जातींपर्यंत सर्व ज्या योजना आहेत त्या पोहोचणं त्यामुळे सोपं होणार आहे. गेल्या काही दिवसात आरक्षणावरून सुद्धा वादळ उठलं होतं, त्या पार्श्वभूमीवर ही संपूर्ण आकडेवारी समोर येईल. देशभरात प्रत्येक राज्यात देशात एकूण जाती किती आहेत, या जातीमध्ये लोकसंख्या किती आहे ही संपूर्ण वास्तव माहिती समोर येणार आहे. त्यामुळं देशातील सर्व जनतेपर्यंत सर्व योजना पोहोचणं सोपं होणार आहे.
जेव्हा जेव्हा ओबीसी आंदोलन झाले, जेव्हा जेव्हा मराठा आंदोलन झाले किंवा ज्या ज्या वेळी ज्या ज्या समाजांनी आंदोलन केलं, नव्वद टक्के समाज हाच म्हणायचा की आमची जाती जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा. महाराष्ट्रासहित देशातल्या इतर राज्याची ही मागणी होती. आज ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला, मोदीजींनी घेतला. मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने एक जनतेची हृदयाची मागणी, सर्वसामान्य जनतेची मागणी ही या ठिकाणी पूर्ण झाली, त्याबद्दल मी खूप खूप माननीय मोदींचे आभार मानतो.
केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचं जाहीर केल्याचं समजत आहे. याचं स्वागत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष जाहीरपणे करत आहे. परंतु गेले कित्येक वर्षापासून आम्ही आंबेडकरवादी भारतीय जनता पार्टी यांच्या केंद्र सरकारला मागणी करत होतो की लवकरात लवकर जातनिहाय जनगणना करा, परंतु करत नव्हते. परंतु आता जो निर्णय घेतलेला आहे याबद्दल आमचं स्पष्ट मत आहे की देर आहे लेकिन दुरुस्त आहे.
आज भाजप शासित केंद्र सरकारने कॅबिनेट बैठकीमध्ये जी दोन हजार एकवीस पासून प्रलंबित आहे अशी दशवार्षिक जनगणना, या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना करणार म्हणजे कास्ट सेन्सस करणार हा निर्णय जाहीर केलाय. आणि याचा एक ओबीसी घटक म्हणून, ओबीसी अभ्यासक म्हणून अत्यंत आनंदाने मी स्वागत करतो.
महाराष्ट्रामधल्या ओबीसी चळवळ मोठ्या ताकदीने पुढे नेली आणि तीच मागणी आज खऱ्या अर्थाने केंद्राने मान्य केली आणि केंद्राने मान्य केलेले असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज तुम्ही जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाचं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ताकदीने स्वागत केलं जात आहे. आणि आता खऱ्या अर्थाने जातनिहाय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक जातीला किती लोकसंख्या आहे, माझी एवढी आहे, माझी तेवढी आहे, हे सगळं बंद होईल.
अनेक जाती अशा आहेत की त्यांची लोकसंख्या कळत नव्हती, त्यांची शैक्षणिक स्थिती काय, त्यांची आर्थिक स्थिती काय कळत नव्हती. आरक्षणाचे अनेक मुद्दे आहे या देशामध्ये ज्या त्याच्यामुळे अनेक वाद होतात आणि आरक्षणाचे प्रश्न सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. हा क्रांतिकारक निर्णय, त्याबद्दल माननीय मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन आणि केंद्र सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय आहे.
मोदी सरकारने काम चालू ठेवलं आणि त्यांनी हे काम पूर्ण केलं. पण जो सरकार जो निर्णय यू पी ए सरकारने घेतला होता की याचे आकडे जाहीर करणं योग्य होणार नाही, तोच निर्णय मोदी सरकारनं चालू ठेवलेला आहे. आणि जुने आकडे दोन हजार अकराचे जे आहेत त्याची जातवार जनगणनेची माहिती सरकारकडे आज उपलब्ध आहे. तरी आमची मागणी काय बराच वेळ झालेला आहे अकरापासून आतापर्यंत, नव्यानं मागणी करा. आणि मला वाटतं मी काय ऐकलं नाही, पण तुम्ही सांगता त्याप्रमाणे केंद्र सरकारने तशा प्रकारचा निर्णय घेतला, त्याचं स्वागत आहे.
ज्या पद्धतीनं तालुका स्तरावर, गाव स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, मंत्रालयावर सुद्धा मोर्चा काढण्याचा, आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा संभाजी ब्रिगेडनी जो प्रयत्न केला, आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जनतेच्या मनातली जी आर्त भावना होती, हाक होती, ती ऐकलेली आहे. मोदी साहेबांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं खुल्या दिलानं, मोठ्या मनानं अभिनंदन आणि स्वागत करतो.
तर या विषयावर दूरध्वनीवरून जय महाराष्ट्रवर राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेल्या आहेत, त्या पाहूयात.
वास्तव कळेल जगाला, भारताला, भारतातल्या लोकांना
हं.
वास्तव कळलं पाहिजे ना. लोकसंख्या कोणाची किती आहे, जिसकी जिसकी संख्या भारी उतनी उसकी जिम्मेदारी.
हं. अच्छा.
व्यवस्थित विभागणी झाली पाहिजे, प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला पोचता आलं पाहिजे. आपल्या योजना, आपल्या आपलं जे काही गोरगरिबांसाठी, शोषित शोषितांसाठी म्हणतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, कारण का आपल्याला खरंच माहित नाही कोणाची संख्या किती आहे, ही कळली पाहिजे.
जातनिहाय सगळी गणना झाली म्हणजे त्याच्यानुसार ताबडतोब सगळीच परिस्थिती बदलली जाईल की नाही याच्यावरती शेवटी सरकार धोरणात्मक निर्णय घेईल.
हम्म
परंतु जातगणनेमुळे वस्तुस्थितीमध्ये ज्या जाती जमातीमधल्या लोकांची संख्या मोठी आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना त्याचा सहभाग न मिळता काही इतरच लोक मोठ्या ठिकाणी त्या समूहाबरोबर जोडले गेलेले असल्यामुळे जे दिसत नसतील किंवा ज्यांचं सदृश्य नसेल होत कामकाज, ते स्पष्ट होऊ शकेल असं मला वाटतं.
हम्म
म्हणून आम्ही माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे असं मला वाटतं.
एकशे चाळीस पैकी शंभर कोटी लोक शंभर रुपयाच्या खाली उत्पन्नामध्ये जगत आहेत. ते त्यासाठी आवश्यक आहे. प्रशासनामध्ये त्यांचा सहभाग, राजकारणामध्ये त्यांचा सहभाग, सामाजिक उन्नती, या सगळ्या गोष्टीसाठी जो दबाव राहुल गांधींनी सतत निर्माण केला Congress पार्टीच्या माध्यमातून, बऱ्याचदा यांनी त्या गोष्टीला नकार दिला, लॅटरल एंट्रीज केल्या, ओबीसी एस सी एस टीचा अधिकार दाबण्याचा प्रयत्न केला. या बऱ्याच गोष्टी वेळोवेळी ज्या आहेत त्या एक्सपोज करण्यात आल्या की कुठे कुठे कशा कशा पद्धतीनं ह्या लोकांना संधी मिळालेली आहे. मग ते मीडिया असेल, इंडस्ट्री असेल, प्रशासन असेल, शासन असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह जो आहे तो सातत्यानं राहुल गांधी जे आहे ते करत होते. आणि शेवटी त्या मागणीला जी आहे ती मान्यता यांना द्यावी लागली, कारण यांना माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये Congress हे करूनच घेणार होतं.
तर या जातगणनेचे फायदे काय होणार आहेत त्यावर एक नजर टाकूयात. देशातील प्रत्येक जातींची संख्या ही स्पष्ट होईल. सामाजिक असमानता दूर करता येईल. विविध जातींचं खरं चित्र हे स्पष्ट होईल. आरक्षणासारखे महत्त्वाचे प्रश्न हाताळता येतील. जातनिहाय विकास कसा झाला हे स्पष्ट होईल. समाजातील वंचित जातींसाठी सुवर्ण संधी आहे. समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी जातगणना फायदेशीर होणार आहे. कल्याणकारी योजनांसाठी सुद्धा उपयुक्त असेल.